D N A news Nashik, शोध सत्याचा.
गुजरात राज्याला जोडणाऱ्या नाशिक पेठ राष्ट्रीय महामार्गावरील असलेल्या दिंडोरी तालुक्यातील चाचडगाव जवळ नाशिककडून भरधाव वेगाने येणारी बोलेरोनं आयशर ट्रकला जोरदार धडक दिल्यानं अपघात झालाय. बोलेरो वाहन रस्त्याच्या कडेला यामुळे फिरलं गेल्यानं त्यातील एक जण जागीच ठार झाला असून तीन जण गंभीररित्या जखमी झाले. जखमींना तातडीनं नाशिक ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. दरम्यान पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिकहून बोलेरो कार क्रमांक एम एच पंधरा के एकोणनव्वद एक्केचाळीस पेठकडून येणाऱ्या वाहनाला तमिळनाडू येथील आयशर ट्रक क्रमांक टी एन एकोणसाठ डी एक्स एकतीस सत्तावन्न न जोरदार धडक दिली. बोलेरो चालक मंगेश राजू हिरकुडे वय चोवीस हा यामध्ये जागीच ठार झालाय. तर पेठ पोलीस काशिम शेख तसेच पेठ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील कार्यरत असणाऱ्या वर्षाराणी दशरथ आव्हाड आणि अमोल नामक युवक हे यात गंभीर जखमी झाले. ही माहिती दिंडोरी पोलीस स्टेशनला कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत पुढील तपास सुरू केला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शेखर हे करत आहेत. Bureau report, D N A Nashik news, Nashik.